वाई सातारा जिल्ह्यातील पाचगणी महाबळेश्वर रस्त्यावर असणारे वाई हे सुंदर गाव. सांस्कृतिक व नैसर्गिक वारसा असलेले हे गाव कृष्णा नदीकाठी वसलेले असून इथे 100हून अधिक मंदिरे या तीरावर असल्याने याला दक्षिण काशी या नावाने सुद्धा ओळखले जाते. वाईमध्ये 1762 साली एकाच दगडापासून बनवण्यात आलेल्या ढोल्या गणपतीची मूर्ती व हे मंदिर प्रसिद्ध आहे. वाई हे 1800 ते 1900च्या दरम्यान महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी होती. पेशवेकालीन मंदिरे व वाडे इथेच पाहायला मिळतील आणि विशेष प्रसिद्ध आहे तो मेणवली घाट व नाना फडणवीस वाडा. वाईमध्ये असणारी तीन मुख्य ठिकाणे आज आपण या व्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. सांस्कृतिक राजधानीच्या भागात सुरुवात करूया सर्वांच्या लाडक्या ढोल्या गणपती बाप्पांच्या दर्शनापासून. इथले आकर्षण म्हणजे एका दगडापासून ही मूर्ती बनवलेली दिसते. गणपतीच्या मूर्तीच्या विशाल आकारामुळे हा ढोल्या गणपती किंवा महागणपती म्हणून प्रसिद्ध आहे. कृष्णा नदीच्या तीरावर असणारे हे मंदिर नदीला पूर आल्यास पाणी जाऊ नये म्हणून तटबंदीमध्ये आढळते. इथे आपणास बरीच प्राचीन मंदिरे आढळतात. मंदिराचा गाभारा व कळस अतिशय सुंदर असून मन अगदीच प्रसन्न होते. महागणपती मंदिराच्या उत्तरेस काशी विश्वेश्वर मंदिर आहे. मंदिरात आराखडा, नंदी मंडप, मुख्य सभागृह व गर्भगृह असे चार भाग आढळतात. प्रवेश करताच दिसते ते भव्य दीपमाला स्तंभ आणि हे इतके आकर्षक आहे की 2 मिनिटं याकडे पाहतच बसावे वाटते. इथला नंदी भव्य व आकर्षक आहे. हेमाडपंथी प्रकारात बांधलेल्या या मंदिरात काशी विश्वेश्वराची पिंड आहे. घुमटाचा भाग गोलाकार असून खाली कासवाचे दर्शन आपल्याला होते. श्री गणेश व विष्णू भगवान यांचेही दर्शन इथे होते. मंदिराच्या पूर्वेस प्रशस्त सभामंडप आढळतो. हा सभामंडप 16 खांबांवर बांधलेला असून इथे दगडापासून बनवलेली झुंबर ही खांबावर आढळतात. या मंदिराची उंची खूप जास्त असून याची सुंदरता डोळ्यात सामावता सामावत नाही. मंदिराच्या तिन्ही कळसांचे सुंदर दर्शन या सभामंडपापासून घेता येते.
मंदिराच्या बाहेर हार, फुले विक्री, खेळणी व इतर वस्तू दुकाने आपल्याला मिळतील. वाईतून फिरताना याची प्राचीनता लक्षात येते. याचे उत्तम उदाहरण म्हणजे हे प्राचीन प्रवेशद्वार. निसर्गरम्य वातावरणातून अवघ्या 20 मिनिटाच्या अंतरावर आहे ते धोम हे गाव. याच गावातील प्रसिद्ध मंदिरे आपण आता पाहणार आहोत. ही मंदिरे देखील कृष्णा नदीच्या काठावर वसलेली आहेत. मंदिराच्या बाहेर प्रशस्त दगडी तटबंदी व भव्य प्रवेशद्वार पाहायला मिळते. धौम्य ऋषींचा इथे आश्रम होता म्हणून याला धोम असे नाव पडले. आतमध्ये जाताच समोर दिसते ते महादेवाचे मंदिर. हेही मंदिर अतिशय प्राचीन असून यावर असलेले भव्य कोरीव काम अवाक करून टाकते. समोर नंदी सभा मंडप असून याचे आकर्षण म्हणजे हा सभा मंडप कासवावरती बनवण्यात आला आहे. मंदिराचे खांब व त्यावरील कोरीव काम अतिशय सुबक आहे. आतमध्ये जाताच सिद्धेश्वर महादेवाच्या पिंडीचे दर्शन होते. इथला गर्भगृह सुंदर व गोलाकार असून इथे पार्वती मातेचीही मूर्ती आहे. बाहेर येताच उत्तरेस एका प्राचीन वाड्याच्या ठेवेतील खिडक्या आपल्याला पाहायला मिळतात. भगवान नरसिंह एका खांबातून प्रकट झाल्यामुळे नरसिंह मंदिराचा आकारही एका खांबासारखा व अष्टभिंतींचा दिसतो. आपण आत्ता पाहताय तो सौम्य नरसिंह अवतार. इथे पूर्वेस उग्र नरसिंह तर पश्चिमेस सौम्य नरसिंह असे दोन अवतार आपल्याला पाहायला मिळतात. हे मंदिर 8 ते 10 फूट उंचावर असून जायला पायऱ्या आहेत. आत्ता आपण पाहताय उग्र नरसिंह अवतार. बाजूला असणाऱ्या लाकडाच्या नक्षीदार तटबंदी लक्ष वेधून घेत होत्या. हा कासवावर असलेला नंदी सभा मंडप पुन्हा पुन्हा लक्ष वेधून घेत होता. इथे भक्त प्रल्हाद, श्री हनुमान, श्री गणेश अशी सुंदर मंदिरे देखील आहेत. वाईपासून अवघ्या 10 किलोमीटर असणाऱ्या या मंदिराला आपण अवश्य भेट दिली पाहिजे. धोम गावातील ही जुनी वाड्यासारखी वास्तू पाहून जुन्या काळात गेल्यासारखे वाटले. शेणाने सारवलेल्या याच्या भिंती त्याची पुरातनता सांगून गेल्या. पेशवेकालीन वास्तू पाहायला आपण आत्ता चाललो आहे. जाताना लहान मुलांच्या शाळेतील गणपती विसर्जनाची मिरवणूक लागली. काय ते सजणं दजणं, उत्साह, लेझिम, ढोल सगळं पाहून बालपणात हरवलो.
नमस्कार मित्रांनो, आणि आता एका ऐतिहासिक जागेवर आपण आलेलो आहे. राजश्री नानासाहेब फडणवीस यांनी बांधलेला वाड्याच्या इथे. हा वाडा 1770 साली बांधलेला असून या इथे महादेव व विष्णूंची मंदिरांची स्थापनाही त्यांनी केलेली आहे. या वाड्याला तीन दरवाजे आहेत. पश्चिम दरवाजा, दक्षिण दरवाजा आणि उत्तर दरवाजा. मागच्या साईडला घाट असून घाटाला पश्चिम दरवाजा लागतो. तर हे आहे आता दिंडी दरवाजा चौक आणि इथे आहे दिंडी दरवाजा. तर आपण इथून आत जाऊन पूर्ण माहिती आतमध्ये घेऊया. वाड्याचा दिंडी दरवाजा हे प्रवेशद्वार असून या वाड्याचे सौंदर्य बाहेरूनच थोडा वेळ न्याहाळले व प्रतिव्यक्ती 70 रुपये तिकीट देऊन आत प्रवेश केला. संपूर्ण वाड्याला दगडी तटबंदी दिसते. इथे नानासाहेब पेशवे यांचा छोटा दरबार व विश्राम कक्ष आहे. दरबारात जायला अरुंद जिना आपल्याला पाहायला मिळतो. या वाड्याची प्राचीनता, सुस्थिती व घेतली जाणारी निगराणी अद्वितीय आहे. मेणवली गावातील हा वाडा, याचे खांब, छत, विश्राम कक्ष, त्यावर असणारा मॅन्युअल सिलिंग फॅन, इथले जिने सगळं काही पेशवेकालीन आहे. पश्चिम दरवाजाला जाण्यासाठी एक चोर दरवाजा देखील इथे आहे. इथलं देवघर व सांस्कृतिक कार्यक्रमासाठीचे हे असणारे अंगण चित्रपटात दाखवतात अगदी त्याप्रमाणे वाटले. इथली रोषणाई इमॅजिन करून पुरातन काळात ट्रॅव्हल केल्यासारखे वाटले. इथल्या बुरुजावरून दिसणारे वाड्याचे भव्य व दिमाखदार रूप अगदीच सुंदर होते. वाड्याच्या मागे पाहायला मिळतो तो प्रसिद्ध मेणवली घाट. घाटावर चाललो व कृष्णामाई दिसली व वरुण राजाने त्याला चार चांद लावले.
तर आता वाडा बघून आलोय आणि छानसं इथं घाट आहे, पण घाटाला जायच्या आधी मला हा मागं वटवृक्ष दिसला. असे वटवृक्ष आणि पारावरची जुनी गावं ही आता लुप्त होत चाललेत. हा दिसलेला वटवृक्ष आणि हा जो गोल त्याला हे केलेलं आहे बसण्यासाठी जागा. तर आपण जे कृष्णामाईचं मंदिर पाहिलं महाबळेश्वरमध्ये, त्याचा तिथं उगम झालेला आहे. तीच कृष्णामाई वाहत अशी येते. आणि आता मागं पाहताय वाड्याच्या पश्चिम दरवाजाला हा जो घाट लागतो, तर इथं जी शंभू महादेवाचं आणि विष्णूचं मंदिर ज्याची स्थापना पेशव्यांनी केली होती, तर हे आहे ते मंदिरं, दोन्ही मंदिरं. हा जो घाट आहे कृष्णामाईचा घाट, हा अत्यंत पवित्र घाट आहे. या नदीच्या साईडला तुम्हाला अशी शेकडो मंदिरं तुम्हाला मिळतील. हे पुढं जाऊन सातारला जातं माहुलीच्या साईडला. आणि वाईसारख्या प्रसिद्ध ठिकाणी ह्या घाटावरती, मेणवली घाट असं याचं नाव आहे, या घाटावरती बऱ्याच चित्रपटांचे सुद्धा शूटिंग झालेलं आहे. तर ओमकारा, सिंगम यासारख्या चित्रपटांची शूटिंगसुद्धा इथं झालेले आहेत. मागं पाहू शकता आता शाळेचं गणपती विसर्जन चाललं आहे. तर गणपती गणेश विसर्जनाचं सुद्धा एक हे असतं, उत्सुकता असते लहान मुलांना, आणि ते दिसते इथं मागे घाटावरती. हत्तीच्या पायाच्या भव्य आकाराच्या गोरख चिंचेचा हा वृक्ष पाहिला व परतीच्या वाटेला निघालो. अशाच अजून नवीन माहिती व व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्तासाठी राम राम.